I love नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मी उगाच गुलाबी स्वप्न दाखवत नाही, माझ्यात स्वप्न पूर्ण करण्याची धमक, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं नाशिकमध्ये वक्तव्य. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी राज्य सरकारकडून 10 कोटीचा निधी जाहीर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची माहिती. नाशिकमधील 6 लाख शेतकऱ्यांना 853 कोटी मिळणार, 31 ऑगस्ट आधी खात्यावर जमा होणार पीक विम्याचे पैसे, कृषी मंत्री Dhananjay munde यांची माहिती. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री Manisha Sisodiya यांना मद्यधोरण प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा, जामीन मंजूर, अटी शर्थी लागू. बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेसाठी भारताचं मोठं पाऊल, केंद्रीय गृहमंत्री Amit shahar यांनी स्थापन केली समिती. पारदर्शकता नको असल्यानेच वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध, उपमुख्यमंत्री Devendra Phadnvis यांची काँग्रेसवर टीका. अटकपूर्व जामिनासाठी दिल्ली उच्च न्यायालयात गेलेल्या बडतर्फ IAS प्रशिक्षणार्थी पूजा खेडकरला दिलासा नाहीच, सुनावणी ढकलली पुढे. माझ्या बदनामीसाठी बोलायला लावणारे एकमेव ठिकाण म्हणजे सागर बंगला, मराठा नेते Manoj karange यांचा आरोप. पॅरिस ऑलिम्पिकच्या समारोप समारंभासाठी मनू भाकर पुन्हा पॅरिसला जाणार, गोलकीपर श्रीजेश सोबत मनू भाकरची भारतीय दलाचे ध्वजवाहक म्हणून निवड. शौर्य आणि संघर्षाची गाथा मोठ्या पडद्यावर झळकणार, फौजी चित्रपट 30 ऑगस्टला चित्रपटगृहात. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.